बघू नको मम्मी.
बघ नाही पाहत. बिरवडे आली स्टार्टरमध्ये. हा, या सर्वजण जेवण करायला. ओम साईराम, नमस्कार सर्वांना. मी रंजना जाधव पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या आणखीन एक व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे ना 7:15 वाजलेत. आता आम्ही निघालोय बाहेर, कारण की आज काय आहे?
आणि ना मी ना गिफ्ट घेतली आहे.
आम्ही दोघांनी मिळून.
काय गिफ्ट घेतलेले?
खायचं जाऊन दे आम्हाला.
कॅडबरी असं काय आहे?
कॅडबरी.
आज आहे 27 एप्रिल, आमच्या लग्नाचा वाढदिवस.
कॅडबरी नाही आहे, दुसरे.
11 वर्ष पूर्ण झालेत आमच्या लग्नाला. आता आम्ही बाहेर चाललोय. दुपारीच जाणार होतो, पण दुपारी ऊन असल्यामुळे नाही गेलो. आता संध्याकाळी चाललोय. आणि जो सकाळपासून ब्लॉकला स्टार्ट केली नव्हती, आत्ता केली, कारण की आज 2 मूवी पाहिले आम्ही गुगल टीव्हीवर ऑनलाईन. 2 मूवी पाहिले, त्याच्यातच वेळ गेला. बाजार हाट त्याच्यातच वेळ गेला. पिक्चर पाहून झाल्यानंतर झोप मारली एक. अशी झोप मारली की उठवलं नाही मला कोणी, नाही का. चला आता निघू, आता आम्ही जायचं आहे आम्हाला.
आता नाही चला.
काय द्या ना, दे दे ना दे.
हा पप्पा चला इथं बसा, आम्ही जातो.
पप्पांनी मी बसते. काय आणलंय काय नो मुलांनी, गल्ल्यातून पैसे काढले तर त्याच्यात काहीतरी आणलं, कॅडबरी वगैरे असेल, विशेष काय नाही. आ त्यांना छान वाटतं असं गिफ्ट वगैरे द्यायला
पप्पाला बोलव.
पप्पा
मुलांना.
इकडे या ना, मग तुम्हाला नाही.
जाऊ दे, मलाच दे, मला एकटीला दे.
नका नका नका
बस.
काय ग बस, आमचे मानव तर मला नुसता दम देते.
दोघांना. आमच्या दोघांचे किती पैसे गेले?
काय
चला बसा.
गिफ्ट आणले त्यांनी.
डोळे बंद करा.
गॅस चालू आहे
बाहेर टाकीचा वास येतो.
डोळे
डोळे बंद कर.
का?
काय नाही इतकं.
आणि साहेब पण म्हणजे साहेबांना काय हॅपी अॅनिव्हर्सरी साहेब.
डोळे बंद.
काय
का?
डोळे कर कर.
बघू नको मम्मी.
बघ नाही पाहत.
कर दी.
उगला.
अरे बापो, केक.
असं कुठं देतात का? हा, मोठा केक नाही तर छोटा केक त्याने सेलिब्रेशन करणार आहे. माझ्या मानूने आणलेला.
हा आम्ही दोघांनी.
मामाने विराजनी.
खरं सांगा तुम्ही होते
खरं.
नाही, कोण कोण आणला?
हा?
ते मामा नाही का त्यांनी.
शाबास.
म्हणजे विराजने आणलाय जाऊन.
मी आणलंय.
मोठा केक नाही तर छोटा केक.
दे दे दे.
मोठा केक खाण्यापेक्षा असंच केक आवडतो आम्हाला, कप केक. तिथं बस, तिथं बस.
पप्पा द्या.
तुम्ही खायचं का आम्ही खाऊ?
हा त्यांना दे.
हे.
थांब ना, मी खाऊ आता. कितीला दिलं विराज?
कागद तर काय.
मम्मीला.
धन्यवाद,
जा.
Thank you.
जा.
मग आता कुठं जायचं जेवण करायला?
फुले.
फुले.
फुले. चल
तिथं मासे ना.
चला आता आम्ही निघालो. 7:15 वाजले आता. 8 वाजता जातो ना. दे ठेवून बाळा ते तिकडं. अशा प्रकारे आमचं छोटंसं सेलिब्रेशन झालंय. माझ्या लेकरांनी केक आणला होता, खाल्ला, छान आणला होता केक, नाही का बा? दादा पाणी आणते मला. दिवसभर काय ब्लॉग शूट नाही केलं, संध्याकाळी स्टार्ट केलं. रील्स पण अजून बनवले नाही, 1-2 शूट करावं लागते.
मग भारी आणला होता ना. चल.
छान केक
डायरेक्ट केक आणला असता तर.
जाऊ दे, मोठा केक कुठं तो वाया जातो. कप केक तरी 2 दिवस राहतात. चला निघलो आता आम्ही घराबाहेर. चला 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 विराज मानू चला. कुठे आहे तुमचा गॉगल? धर पप्पाला व्हाईट गॉगल दे. मानू
My God.
दे, धर ना. माझा हा मोबाईल तुझा घेशील ना? मी पर्स घेते माझी. चला
पट नाही ठेव ना.
दे इकडे विरा.
हा घेते मी. चल चला. अशा प्रकारे छोटंसं सेलिब्रेशन झालंय आमचं. माझ्या मुलांना सवय लागली ती, काही असं बर्थडे असो, ॲनिव्हर्सरी असो, छोटंसं काहीतरी गिफ्ट देण्याची चांगली सवय लागली. चला आता निघतो आम्ही. आलोय आम्ही इथं फुले हॉटेलला. देवळालीपासून आहे ना 23 किलोमीटर अंतरावर आहे फुले हॉटेल, विद्यापीठच्या पुढं. इतक्या लांब येण्या जाण्याचा आम्ही स्पेशल काय असलं तर येतो इथं. घरून मग आम्ही 7:30 वाजता निघलो होतो, पण बराच वेळ लागला, पाऊण तास लागतो यायला. इकडं येण्या जाण्याचा असं भरपूर अंतर आहे, पण इथं आल्यानंतर जे काही आपण येतो जातो ते त्याचा पूर्ण थकवा निघून जातो जेवण केल्यानंतर, कारण की व्हरायटीज इतकी छान आहे ना इथली, एकदम छान टेस्टी जेवण असतं आणि प्युअर व्हेज हॉटेल आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, छोटंसं असं सेलिब्रेशन केलं आम्ही मुलांनी. आमच्या डोक्यात असं काही नव्हतं केक वगैरे आणायचा, ॲनिव्हर्सरी आहे केक वगैरे कट करायचा असं. आम्ही लग्नाला आता 11 वर्ष झाले, अजून ॲनिव्हर्सरीचा केक कट केलेला नाही आहे. बड्डेचा केक कट करतो आम्ही, पण ॲनिव्हर्सरीचा केक कट केलेला नाही, अजून देखील कट केला नाही. पण ह्यावेळेस मुलांनी, खास करून विराजनी, त्याला असं गिफ्ट वगैरे द्यायचं असतं बुवा, बड्डेला एकमेकाला गिफ्ट देतात, लहान्यांनी मोठ्यांना द्यायचं, मोठ्यांना असं एकमेकाला द्यायचं. ॲनिव्हर्सरी आहे मम्मी पप्पाची, त्यासाठी त्याचं सकाळपासून दोघांची कुरबुर चालली होती विराजची आणि मानवीची, मम्मी पप्पाला गिफ्ट घ्यायचं म्हणून. त्याच्या डोक्यात होतं मम्मीसाठी एक पर्स घ्यावा, पण पर्स घ्यायला जायचं म्हटलं तर पप्पाला सांगावं लागल आणि त्याला भरपूर असे पैसे लागतील. मग आमचं देवळाली गाव म्हटल्यावर असं थोडंसं छोटं गाव इथं, असं पर्स वगैरे भेटत नाही, त्यासाठी ना तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. त्यांनी भरपूर असा विचार केल्यानंतर स्वीटच्या दुकानात गेला व तिथून त्यांनी कपकेक आणले. गावात गेलता तो आमच्या जुन्या घरी, येता येता त्यांनी कपकेक आणले, दोघांच्या पैशात आणले. त्यांनी मानवीकून देखील पैसे घेतलेत, पण मानवी आमची एवढी चॅप्टर ना, तिने फक्त 20 रुपये दिले ते त्याला गल्ल्यातून काढून. मग त्यांनी त्याच्या गल्ल्यातून 100 रुपये घेतले होते. त्यांनी हे मला नंतर सांगितले, मला आधी काही माहीत नव्हतं. त्यांनी केक वगैरे आणून ठेवलं होतं ना, त्यानंतर केक खाल्ल्यानंतर त्यांनी गाडीवर येता येता मला सांगितलं होतं हे सर्व, त्यामुळे मी तुम्हाला सांगते आहे. आणि मग त्यानंतर आम्ही अशा प्रकारे छोटंसं सेलिब्रेशन केलं. इथं टेबल आमचा बुक झाला. आल्यानंतर आहे ना आम्ही 10 मिनटं आहे ना वेट केला आहे, त्यानंतर आम्हाला टेबल भेटला लगेच, कारण की प्रचंड अशी गर्दी होती. आता आम्ही स्टार्टरमध्ये ना कोथिंबीर वडी मागवली, एकदम छान अशी कुरकुरीत कोथिंबीर वडी. मुलांना देखील खूप, खास करून विराजला असं कुरकुरीत पदार्थ जास्त आवडतात, असे कडक वस्तू. मानवीला स्वीटमध्ये सॉफ्ट पदार्थ आवडतात. विराजला खूप आवडली, एकदम छान अशी कोथिंबीर वडी होती. व जेवणामध्ये ना मी ना मासवडी मागवली होती आणि साहेबांनी लसूण मेथी. साहेबांची इथली लसूण मेथी फेवरेट आहे, त्यामुळं लसूण मेथी मागवली. या तुम्ही पण सर्वजण खायला. कोथिंबीर वडी संपवल्यानंतर लगेच आमचं जे काही ऑर्डर केलं होते ना आम्ही ते सर्व आलेले पाहू शकता. इथं एकदम छान, इथं स्पेशलच आहे मासवडी रस्सा व लसूण मेथी, ह्या 2-3 भाज्या स्पेशल आहेत, त्याच मागवल्या होत्या आम्ही फुले स्पेशलच्या. एकदम छान, उरल्या तरी पण आहे ना आपण घरी घेऊन जाऊ शकतो. आणि आमच्या कोणी नेहमी भाज्या उरतातच, 2 भाज्या मागवल्या ना ते चौघांना खपतच नाही.
या सर्वजण जेवण करायला.
जेवण झाल्यानंतर आम्ही इथं निवांत बसलो आहे आणि थंड मागवलं आहे. कुणी साहेबांनी आणि विराजनी ना कोण घेतला आहे, मी आणि मानवनी ना आईस्क्रीम घेतली होती थंडगार. जेवण फुल झालं होतं तरी पण असं गार काही खाल्ल्यानंतर छान वाटतं. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि इथं असं कूलर वगैरे चालू असतं, त्यामुळे एकदम गारवा आहे इथं, अजिबात गरम होत नाही असं जेवताना. छान आहे. आता घरी जायचा कंटाळा आलता, पण असं आता जावंच लागल. निघालो आता आम्ही घरी.
चला निघालो घरी, जेवण छान झाले. समोर मासे दाखवतात. हे बघ, हे किती व्हाईट कलरचा आहे बघ.
हा.
हा हा, एकदम ऑरेंज कलर.
गोल्डन फिश.
चला आता निघलो घरी. गर्दी पाहू शकता हॉटेलच्या बाहेर गाड्या.
इथे ना टेबल नाहीत बसायला. हे चल. मानवी बसली मासे पात. आता जाऊ घरी. अर्धा तास लागन, अर्धा पाऊण तास लागतो घरी जाता जाता. हे चला, चल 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 चल.
गाड्या गोड्या मानवी पुढे. अरे बाप.
पाहिली का मानवी कुठे? भो चला आता साहेब गाडी काढतात ते. आपण एक फोर व्हीलर घ्यायची का विराज? फोर व्हीलर घ्यायची का आपल्याला एखादी? विराज इकडे. गाड्यांची गर्दी पाहू शकता, भरपूर गर्दी आहे. थोडंसं लांब आहे घरापासून, अर्धा पाऊण तास लागतो. पण मग इथं आल्यावर आहे ना येण्या जाण्याचा काही शीन येत नाही, कारण की क्वालिटी तशी इथं. क्वालिटी क्वांटिटी म्हणा एकदम जबरदस्त आहे. छान असतं जेवण इथलं, नाव ठेवायला जागा नाही. ए चल बाबू, चला आता घरी जातो. घरी जाऊन डायरेक्ट बोलते मी. चला आलोय घरी. 9:30 वाजले आता रात्रीचे. मानू ड्रेस चेंज कर.
तुम्हाला ही तीन तीन करायला सांगू का कशी करायची?
काय नको सांग.
सांगू का? फक्त तुम्हाला काय करायचं, फक्त डाउनलोड करायचं लगेच, काय शेअर नाही करायचं, फक्त डाउनलोड.
या अख्खे द्यायचे ना.
हा दे दे ना, दे ना. हा जॉन जुलीला खायला टाकू राहिला विराज. आता आम्ही खाऊन आलो म्हणलं ते वाट पाहतात. 9:30 वाजले त्यांनाही. तसं जाताना ना त्यांना टरबूज देऊन गेलते मी. आजच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे छोटंसं सेलिब्रेशन झालंय.
छोटंसं नाही, थोडंसं.
थोडंसं मोठं का? तू केक आणले म्हणून का?
हे तुम्हाला बँकाची.
त्यांना नाही लागत ते. ते काय लहान बाळ आहे का क्लच लावायला?
पण त्यांचे केस हे होते ना छोटे छोटे म्हणून.
हा बरं चला. आता हिच्या गप्पा काय सरणार नाही, गप्पा खूप चालत आहे तिच्या. गप्प बस आता, बस, मला नको लाव. हे कसं क्लच लावून बस. नको ना लावू मानू, केस गुत्तात त्याच्यात.
मोठ्यांची का?
मग धर, दे ठेवून तुझे तुझे. तिचे क्लच आहे. मानूच्या क्लिपा बिपा भरपूर आहेत. मध्यंतरी केस बारीक होते तिचे, त्यामुळं लावायचंच विसरलेत नाही का बाळा? आता परत केस मोठे झालेत आमच्या बाळाचे.
आता त्यामुळं लावते ती. चला, आजच्या पुरतं एवढाच व्हिडिओ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या
नवीन ब्लॉगमध्ये. तेव्हा बाय बाय सर्वांना.
बाय बाय सर्वांना. Good night.
Good night.